तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे संशोधन, तूर व वालाच्या नवीन वाणांचे लोकार्पण. मराठवाड्यातील बावीस मंडळात अतिवृष्टी, त्र्याहत्तर टक्के पाऊस, पंचवीस पर्यंत बरसणार जलधारा. सहा हजार केळी उत्पादकांचा पीक विम्याचा प्रस्ताव केंद्राने नाकारला, जिल्हाधिकाऱ्यांनी पात्र ठरवले होते. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट, ढगफुटी सदृश्य पावसाने शेती पिकांचे नुकसान. आठवड्यापासून उन्हाचा तडाखा वाढला आहे. दुपारपर्यंत कडक ऊन आणि सायंकाळी ढगाळ वातावरण असे चित्र आहे. ई पीक पाहणीसाठी आता मदत बटन उपलब्ध, पंधरा सप्टेंबरपर्यंत करता येणार पाहणी. तहसीलदार कदम यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. खरीपातून संकरित ज्वारी होते कालबाह्य, शेतकऱ्याचे ज्वारीच्या पेऱ्याकडे दुर्लक्ष, सोयाबीनकडे कल, कापणी काढणीनंतर मजुरांच्या तक्रारी. सुविधांअभावी संत्रा उत्पादक हतबल, केवळ दोन देशात केली जाते निर्यात. प्रक्रिया उद्योगांची वानवा, शासकीय स्तरावर कमालीची उदासीनता, संत्र्याची निर्यात एकसष्ट हजार टनांवर. लाडक्या बहिणीला तीन हजार, आता नमो किसानचे दोन हजार, एकाच घरात पाच हजार रुपये मिळणार. हळदीच्या व्यापाराला मिळणार अधिक चालना. सांगली परळी वैजनाथ एक्सप्रेसच्या माध्यमातून राज्यासह परराज्यात मालवाहतूक सुलभ होणार. पारोळ्याला बारदानाअभावी ज्वारी खरेदी बंद, एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत, बारदान मिळत नसल्याने गैरसोय. वाशिम जिल्ह्यातील वीस हजार तीनशे सत्तावीस शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी पन्नास हजारांचे प्रोत्साहन. शासनाच्या शेतकरी कर्जमुक्ती अंतर्गत प्रोत्साहन अनुदान योजना. नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैशाची डिमांड, प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून अधिकाऱ्याला चोप. मूग पिकाच्या काढणीला सुरुवात, शेतकऱ्यांमध्ये समाधान. बैलपोळ्याचा सण गोड होणार, पैठण तालुक्यासह परिसरातील चित्र. पाच हजारांचे अर्थसहाय्य संमतीपत्रासाठी मात्र धावपळ, पाच लाख चाळीस हजार शेतकरी कापूस सोयाबीन उत्पादकांना मदत. चार दिवसात पाच मंडळात अतिवृष्टी, विश्रांतीनंतर पुन्हा पाऊस सक्रिय, ऑगस्टच्या मध्यावर दमदार पाऊस. राज्य सरकारी खतनिर्मिती संकटात, गेल्या काही वर्षात ऐंशी टक्के कर्मचारी निवृत्त, नवी भरती रखडली.
मिरची व संत्र्याची होते परदेशात निर्यात. मिरचीचे देठ लवकर सुकत नसल्याने आखाती देशात मागणी. सोया ढेप निर्यातीवर ठरणार सोयाबीनच्या भावाचे भवितव्य, व्यापाऱ्यांचा अंदाज. विदेशात बंपर पीक असल्याने दर घटण्याचा धोका. मजुरी खतांच्या दरवाढीने कांदा लागवड महागली. चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. पीक निघेपर्यंत एकरी पन्नास ते साठ हजारांचा खर्च. ई पीक पेराचे मोबाईल ॲप्लिकेशन सतत हँग, लाखो शेतकरी नोंदीपासून वंचित. खरीप हंगामातील सर्वच पिकांचे उत्पादन पन्नास टक्क्यांपेक्षा कमी. रब्बी हंगामासाठी मोठ्या पावसाची गरज, शेतकऱ्यांचे परतीच्या पावसाकडे लक्ष. पाचशे तीन मिलीमीटर पाऊस, नद्या नाले ओढ्यांना अजूनही पूर नाही, पाणी पातळी वाढणे आवश्यक. शेतकऱ्यांची आधार प्रमाणीकरणाची प्रतीक्षा संपली. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफीचे पोर्टल पुन्हा सुरू होणार. ज्वारीचा पेरा घटला, शेतकरी आता ज्वारीऐवजी सोयाबीनकडे वळाले. कडब्याचा प्रश्न बनला बिकट. लिंबूवर्गीय फळ संशोधन बांधावर आणा, संत्र्याला लागली गळती, निम्म्यापेक्षाही कमी संत्री झाडावर शिल्लक. महिलांपाठोपाठ शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न, सव्वा कोटी लाभार्थ्यांना महासन्मान योजनेचा चौथा हप्ता. कापूस सोयाबीन अनुदान वाटपातून मतपेरणी. मुंबईत धडकणार ट्रॅक्टर मोर्चा, जिल्हा बँकेच्या जमीन जप्तीविरोधात शेतकरी एकवटले. नाशिक जिल्हा बँकेच्या जमिनी जप्तीविरोधात सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होऊन गेले तरी देखील सरकार दखल घेत नाही. प्रत्येक जिल्ह्यातील दोन गावांना शंभर टक्के सौर ऊर्जा. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील दोन गावांना शंभर टक्के सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्याची योजना महावितरणाने तयार केली आहे. यासाठी गावांची निवड केलेली असून निवडलेल्या गावांना येत्या दोन महिन्यात सौर ऊर्जेद्वारे शंभर टक्के वीज पुरवठा करण्यात येणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.